चालू करा. तुमचं संपूर्ण नाव काय?
समीर बाळासाहेब येवले.
वय किती?
41.
तुम्हाला प्रॉब्लेम काय होता?
शुगर जास्त होती. जखम भरून येत नव्हती पायाची, त्याच्यामुळे.
किती वर्षापासून, म्हणजे किती दिवसापासून?
जवळजवळ 2.5 ते 3 वर्ष झाली.
3 वर्ष. आणि तुमचं आता काही डायलिसिस चालू आहे?
डायलिसिस चालू आहे आता सध्या.
आता समर्थ सोशल फाउंडेशनची ही जी अँटॉक्स टी आणि हा अँटॉक्स टी दिला, तर तुम्हाला 1.5 महिन्यात किती जखम भरून आली?
दीड ना, एकच महिना झालाय.
एकाच महिन्यामध्ये जवळजवळ
एका महिन्यामध्ये 90% जखम भरली आहे माझी.
90% जखम भरली.
शुगर नॉर्मल झाली.
शुगर नॉर्मल आलेली. म्हणजे मी चंद्रकांत मोठे, समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूरची संस्था आहे. मी रिजनल ऑफिसर म्हणून काम करतो आणि हे जे अँटॉक्स डी जे काम करतं, ज्यांना गँगरिंग पेशंट आहे त्या जखमा लवकर भरून काढायचं काम हे अँटॉक्स डी करत असतं. आणि हे अँटॉक्स डी प्रतिकारशक्ती वाढवतं. आणि डॉक्टर, ॲलोपॅथीच्या डॉक्टरांना खूप मोठी ॲलर्जी आहे, हे आयुर्वेदिक औषध घेऊन देत नाही, पण आम्ही पूर्णपणे लोकांना रिलॅक्स करायचं काम करतो. आणि जखम किती मोठ्या लोकांच्या जवळजवळ 10 लोकांचे पाय तोडण्यापासून वाचवलेले आहे. पूर्वीची जखम आणि आत्ताची जखम याच्यामध्ये खूप मोठा जमीन आसमानचा फरक आहे. कारण तुम्ही स्वतःवरती ॲनालिसिस केलं व या औषधांचे रिझल्ट कसे आहेत. आयुर्वेदिक असल्यामुळे याचा एकही टक्का साईड इफेक्ट नाही. कारण 2 आणि 2.5 वर्ष तुमची जखम बरी होत नव्हती, ती एका महिन्यात जर रिझल्ट देतात, तर ह्या औषधं किती क्वालिटीची औषधं आहेत हे तुम्ही सांगू शकता. कारण
डायलिसिसला पण जरा फरक पडला, कारण 7 पॉईंट आपलं 8.